Ahilyanagar महानगरपालिका व पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतीच अतिक्रमणाविरोधात कारवाई राबवण्यात आली. या कारवाईमध्ये फेरीवाले, हातगाडीवाले, लहान दुकानदारांची दुकाने व अतिक्रमण हटवण्यात आले. मात्र ही कारवाई केवळ गरीब आणि असंघटित घटकांवरच का केली जाते, असा संतप्त सवाल आता नागरिकांकडून विचारला जात आहे. स्थानिक रहिवासी रोष व्यक्त करत म्हणाले, रस्त्यावर थोडेफार व्यवसाय करणाऱ्यांना, गोरगरिबांना लगेच हटवले जाते, पण मोठे उद्योगपती, प्रतिष्ठित दुकानदार आणि राजकीय पाठबळ असलेल्यांच्या अतिक्रमणाकडे दुर्लक्ष केले जाते. कायदा सर्वांसाठी समान असायला हवा, पण इथे दिसते आहे की कायद्याचा पगडा फक्त दुर्बलांवरच चालतो. तर या दरम्यान मोठे मोठे उद्योजकांचे अनधिकृत अतिक्रमण काढण्यात येणार का, याकडं सर्व नागरिकांचे लक्ष लागून आहे.